नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यास तात्काळ अटक करा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा अहमदपूरच्या वतीने उपविभागीय अधिकारी अहमदपूर डॉक्टर मंजुषा लटपटे यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजीटल मिडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना अज्ञात इसमाने पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. धमकी देणाऱ्यांना पोलीस प्रशासनाने तात्काळ अटक करावी, अन्यथा राज्यभर पत्रकार संघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन केले जाईल, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे सचिव बाबासाहेब वाघमारे, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष उदयकुमार गुंडिले, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष बालाजी तोरणे पाटील, बालाजी पारेकर, संघटक मासूमभाई शेख, प्रसिद्धी प्रमुख धम्मानंद कांबळे, सदस्य गणेश हामणे, संदीप गुंडरे, पत्रकार गोविंद काळे, संजय नागपूरने आदी पत्रकारांच्या सहीचे निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की सिंदूर ऑपरेशन यशस्वी रीतीने बॉलिवूड अभिनेते खान बंधू यांनी पाकिस्तानचा निषेध करायला हवा होता. पाकिस्तानमधील अभिनेत्यांनी त्यांचा देशाचा अभिमान असल्याचे दाखविले, तसा आपल्या बॉलिवूडमधील अभिनेते खान बंधू यांनी भारताबाबत अभिमान दाखवायला हवा होता, असे परखड मत दिनांक 15 मे 2025 रोजी प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी केले होते. त्याबाबत अज्ञात इसमाने खान बंधूंची तू माफी माग नाही तर तुला उडवून देऊ असे धमकीचे पत्र पाठवले आहे. हे धमकीचे पत्र पाठवणाऱ्या माथेफिरूला लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई राज्यभरात लोकशाही पद्धतीने आंदोलन करेल, याची सर्वस्व जबाबदारी राज्य सरकारवर राहील. सिद्धार्थ भोकरे हे डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. परवाच त्यांचे लातूर व नांदेड येथे मोठमोठे कार्यक्रम झाले आहेत. उर्वरित जिल्ह्यातील दौरे यशस्वी करण्यासाठी पोलीस प्रशासनाने त्यांना संरक्षण द्यावे, अशी मागणी निवेदनात नमूद करण्यात आली. ADARSH MAHARASHTRA NEWSकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.